चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हा आहे सामाजिक न्यायाचा, समानतेचा आणि संविधानाच्या शक्तीचा दिवस. यंदा स्पेक्ट्रम अकॅडमीने या महान वारशाला साजेसा ठरावा म्हणून एक भव्य ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली. पंधरा वर्षांपुढील पंच्याहत्तरहून अधिक सहभागींनी भाग घेतला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक विचारांचा झंझावात किंवा भारतीय संविधान हक्कांसोबत कर्तव्यांची जबाबदारी यांसारख्या पाच विषयांवर पाच ते सात मिनिटांचे व्हिडिओ सादर केले. या व्हिडिओनी आमच्या युट्यूब चॅनलवर हजारो प्रेक्षकांना प्रेरित केलं. आज आपण या स्पर्धेच्या विजेत्यांना सन्मानित करणार आहोत. कोण ठरलंय प्रथम, कोणाला मिळणार रोख बक्षीस? चला तर सुरुवात करूया. ही स्पर्धा होती एक विचारांचा सोहळा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित या वक्तृत्व स्पर्धेचा उद्देश होता डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारताची संकल्पना तरुण पिढीपर्यंत पोहोचवणं. त्यांनी दिलेल्या संविधानाद्वारे आपल्याला मिळालेले मूलभूत हक्क आणि कर्तव्याची जाणीव करून देणं हा या स्पर्धेचा मुख्य हेतू होता. या स्पर्धेचं महत्व आहे ते बाबासाहेबांच्या सामाजिक समरसतेच्या तत्वांना जागृत करणं. त्यांनी दाखवलेला मार्ग, शिक्षण, लढा आणि समानता हा आजच्या तरुणांसाठी एक प्रेरणास्थान आहे. स्पेक्ट्रम अकॅडमीचा विश्वास आहे की अशा उपक्रमांमुळे सहभागींना समाजात सकारात्मक बदल घडवण्याची ताकद मिळेल. ही स्पर्धा सहभागींना बाबासाहेबांच्या जीवनातील प्रेरणादायी घटना मांडण्याची आणि त्यांच्या विचारांना नवीन दिशा देण्याची संधी देऊन सामाजिक जागरूकता वाढवते. ही स्पर्धा होती एक प्रेरणादायी अनुभव. पंच्याहत्तरहून अधिक सहभागींनी आपल्या घरांमधून, शाळांमधून आणि समुदायांमधून सहभाग नोंदवला. त्यांनी आपले व्हिडिओ बनवताना बाबासाहेबांच्या विचारांना नव्या दृष्टिकोनातून मांडले. या स्पर्धेसाठी एकूण शंभर गुण निर्धारित करण्यात आलेले होते. त्यापैकी पन्नास गुण तज्ज्ञांकडून आशयासाठी वीस, शैलीसाठी दहा, उच्चारांसाठी दहा आणि सादरीकरणासाठी दहा असे विभागले गेले होते. तर त्यापैकी पन्नास गुण युट्यूब चॅनलवर मिळालेल्या व्ह्यूज, प्रति व्ह्यूज एक गुण, कमेंट्स प्रति कमेंट्स दोन गुण आणि लाईक्स प्रति लाईक दीड गुण अशा आधारावरती विभागले गेले होते. या स्पर्धेच्या यशामागे तुमचा सहभाग आहे. सहभागींनी मेहनत घेतली, प्रेक्षकांनी प्रोत्साहन दिलं आणि आयोजकांनी हा मंच तयार केला. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. आता येतो तो उत्साहपूर्ण क्षण. आमच्या तज्ज्ञांनी पंच्याहत्तर व्हिडिओंचं मूल्यांकन केलं आणि युट्यूबवर मिळालेल्या प्रतिसादाचा विचार केला. काही सहभागींनी बाबासाहेबांच्या विचारांनी आणि सादरीकरणाने बाजी मारली. चला जाणून घेऊया कोण आहेत आमचे टॉप विजेते.
आपला प्रथम क्रमांकाचा विजेता आहे अविनाश एखाणे. अविनाशला दहा हजार रुपयांचं रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. अविनाश, तुझं खूप खूप अभिनंदन. आपल्या द्वितीय क्रमांकाची विजेती आहे नम्रता मोरे. नम्रता हिला सात हजार रुपयांचं रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. नम्रता, तुझ्या यशाला सलाम. आपल्या तृतीय क्रमांकाचे विजेता आहेत प्रणव जाधव. प्रणवला चार हजार रुपयाचं रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. प्रणव, तुझं अभिनंदन. आपल्या चतुर्थ क्रमांकाचा विजेता आहे वैभव अवधूत. वैभवला तीन हजार रुपयांचं रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येते. वैभव, तुझ्या मेहनतीला दाद. आपल्या पाचव्या क्रमांकाचा विजेता आहे समर्थ देसाई. समर्थला दोन हजार रुपयाचं रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. समर्थ, तुझं खूप खूप अभिनंदन. आता येतो आमच्या पंचवीस उत्तेजनार्थ बक्षीस विजेत्यांकडे. या स्पर्धकांनी आपल्या सादरीकरणाने आणि युट्यूबवरच्या प्रेमाने लक्ष वेधलं. त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. सहाव्या क्रमांकावर आहेत संजना जाधव, सातव्या क्रमांकावर स्वरा मडणे, आठव्या क्रमांकावर हेमंत पाटकर, नवव्या क्रमांकावर आरती कणसे, दहाव्या क्रमांकावर सुषमा वाघ, अकराव्या क्रमांकावर रुपेश कोष्टी, बाराव्या क्रमांकावर प्राजक्ता धनेश्वर, तेराव्या क्रमांकावर आदित्य दराडे, चौदाव्या क्रमांकावर आकांक्षा टेकाळे, पंधरा क्रमांकावर सायली गायकवाड, सोळाव्या क्रमांकावर शुभम अवतोडे, सतराव्या क्रमांकावर संस्कृती खरात, अठराव्या क्रमांकावर स्वाती गडपाले, एकोणाविसाव्या क्रमांकावर वल्लभी घनसावंत, विसाव्या क्रमांकावर घनश्याम पाटील, एकविसाव्या क्रमांकावर चेतन आहिरे, बावीसाव्या क्रमांकावर स्नेहल कांबळे, तेविसाव्या क्रमांकावर अंजली ओतकर, चोवीसाव्या क्रमांकावर नेहा घाडगे, पंचवीसाव्या क्रमांकावर पल्लवी हुंबे,
सव्वीसाव्या क्रमांकावर आहेत श्रद्धा बडदे, सत्ताविसाव्या क्रमांकावर आहेत वेदांती राव, अठ्ठावीसाव्या क्रमांकावर आहेत जयश्री इंगोले कवडे, एकोणतीसाव्या क्रमांकावर आहेत श्वेता पाटील, तिसाव्या क्रमांकावर आहेत मयूर शिंदे.
या सर्वांनी बाबासाहेबांच्या विचारांना नवी उंची दिली. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येकाने बाबासाहेबांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन आपला व्हिडिओ सादर केला. तुमच्या प्रयत्नांनी हा मंच खास बनला. काहींना कमी व्ह्यूज मिळाले, पण तुमच्या प्रत्येक सहभागाला आमचा सलाम. सर्वांना सहभागाचे प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येते. मित्रांनो, या स्पर्धेतील सर्व विजेते व सहभागी स्पर्धकांचा पारितोषिक व प्रमाणपत्र वितरण सोहळ्याचे लवकरच आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे स्थान व तारीख तुम्हाला आमचे प्रतिनिधी फोनद्वारे कळवतील. तसेच या संदर्भातील पोस्ट युट्यूबवर देखील शेअर करण्यात येतील. या स्पर्धेच्या यशामागे तुमचं प्रेम आहे. तुमच्या व्ह्यूज, कमेंट्स आणि लाईक्स यांनी सहभागींना बळ दिलं. तुमच्या प्रतिसादाने त्यांचा आत्मविश्वास वाढला. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. ही स्पर्धा होती एक संधी बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेण्याची. स्पेक्ट्रम अकॅडमी नेहमी तुमच्या सोबत आहे. पुढेही अशा उपक्रमांद्वारे तुम्हाला प्रेरणा मिळेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दोन हजार पंचवीस ची ही स्पर्धा एक प्रेरणादायी अनुभव ठरली. विजेत्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि सर्वांचं कौतुक. अशाच उपक्रमांसाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.